तुम्ही हा दिवाळीचा चिवडा तर केलाच असेल नक्कीच 100%. आणि सारखा हा चिवडा खाऊन खाऊन किती कंटाळा आला असेल तुम्हाला, तोंडाची चवच आता गेली म्हणजे तोंड आल्यासारखंच झालेलं असेल. चला तर मग आता या उरलेल्या चिवड्यापासून ना एक नवीन रेसिपी करूया. सारखं तोच चिवडा पडून पडून ना घरातले सुद्धा खायला आता कंटाळा करतात. आता थोडासा उरला की मग ते चिवड्याचं करायचं काय, जास्त दिवस ठेवला तर तो वास मारतो. चला तर आता या वाटीभर चिवडा माझ्याकडं सुद्धा होता, त्याचीच मस्त अशी रेसिपी करूया. त्यासाठी ना एक टमॅटो कापून घेतला. तुमचा चिवडा संपला जरी असेल ना, पण तुमच्याकडे हे साधे मुरमुरे तुम्ही घेतले ना तरी चालणार आहे. दोघांपैकी तुम्ही एक काही घ्या, त्याच्यापासूनही सुंदर रेसिपी आज आपण बनवणार आहोत. आणि हो, डोंट वरी, तर आपण चिवड्याचं ना भेळ ना काहीच नाही करणार आहोत, कारण भेळ तर सर्वांना माहीतच आहे, त्यात काय नवीन दाखवायचं. त्यासोबतच ना मी तर जेवणाची सुद्धा तयारी करून घेतलेली होती. आज मी जेवणासाठी ना शेपूची भाजी बनवणार होती आणि नाश्त्याला आहे ना हा चिवड्याचा नवीन रेसिपी आज मी बनवली होती. चला तर मग तुमच्यासोबत मी आज दोघंही रेसिपी शेअर करणार आहेत. शेपूची भाजीसुद्धा इतकी छान आणि मस्त बनली होती ना, ती पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता एक बाऊल किंवा छोटी वाटी तुम्ही काही घ्या, त्याच्यामध्ये आपण जेवढे आपल्याला मुरमुरे बनवायचे आहेत ना चिवडा घ्यायचा आहे. जर तुम्ही साधे मुरमुरे घेतले असणार तर तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त मसाले टाकावे लागतील, पण आपण चिवडा बनवताना त्याच्यामध्ये खूप सारे मसाले आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत, म्हणून तुम्हाला वरून इथे जास्त मसाले टाकायची गरजसुद्धा पडणार नाही. एकदम सोपी आणि इझी स्टेपमध्ये तुम्ही बनवणार आहोत. त्यासाठी ना मी ते एक छोटा कांदा आणि एक टमॅटो बारीक चॉप करून घेतलेला होता. एखादी तिखट रेसिपी बनवायची ठरवली आणि त्यामध्ये कांदा टमॅटो नसला ना तर तोंडाला चवच येत नाही, त्यामुळेच ना रेसिपीला छान छान लागतात. त्यानंतर या दोघांमध्ये मी थोडी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली, ती कोथिंबीरमुळे सुद्धा एक छान फ्लेवर येतो. आता आहे ना एक छोटी वाटीभर म्हणजे एवढा जो चमचा आहे ना तेवढाभर मी तर बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. हे नॉर्मली तेच बेसन पीठ आहे ज्याच्याने आपण भजे बनवतो. त्यानंतर एवढे 1.5 चमचे मी तर तांदळाचं पीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे ना या रेसिपीला खूप छान कुरकुरीतपणा येणार आहे आणि बेसनमुळे ते खूप खमंग बनतील, म्हणून तुम्ही हे दोघंही पीठ नक्की टाका. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही परत अर्धा चमचा इथं बेसन पीठ टाकलं तरी चालणार आहे, पण जर असेल तर तुम्ही नक्कीच टाका. आता हे दोघंही पिठांना चिवड्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाण्याचा शिमका मारून घ्यायचं आहे आणि त्या मुरमुऱ्यांना ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये मुरमुरे भिजले गेले पाहिजे आणि नरम व्हायला पाहिजे. आणि लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्तही भसभस पाणी अजिबात ओतायचं नाही आहे. जास्त पाणी जर तुम्ही टाकलं तर पूर्ण मुरमुरे जास्तीच ओले होऊन जातील. तुम्ही जर प्लेन मुरमुरे घेतले तर तुम्ही याच्यामध्ये हळदी, मसाले, लाल तिखट तुम्ही हे सर्व मसाले इथं टाकू शकता. आता इथे या चिवड्यामध्ये काही टाकायची गरज नाही आहे. आता थोडं पाण्यामध्ये मुरमुरे भिजले गेले की असा गोळा तयार करून बघायचा आहे, होतो की नाही. वाटल्यास तर परत तुम्ही थोडं इथं पाण्याचा शिंका मारू शकता.
मुरमुरे थोडेसे पाण्यामुळे ओले झाले की याला ना झाकण ठेवून द्यायचं किंवा एखादी प्लेट ठेवा. एक 3 ते 4 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे आपले मुरमुरे अजून नरम पडतील. तुम्ही बघू शकता, 4 मिनटानंतर एकदा ट्राय करून बघितलं होतं गोळा एकदम सुंदर पद्धतीने हे गोळा तयार होतो. छोटे छोटे तुम्ही बॉल्स पण बनवू शकता किंवा आपले जे कटलेट असतात ना, तुम्ही त्या कटलेटप्रमाणे सुद्धा इथं ट्राय करू शकता. तुम्हाला आवडेल तुम्ही तो इथं शेप देऊ शकता. खूप इझी आणि पटकन बनतात हे. आता गॅसवरती कढाई किंवा तवा ठेवू शकता. त्यामध्ये मी फक्त 2 चमचे तेल टाकणार आहे. 2 चमचे तेलसुद्धा लागत नाही तुम्हाला, फक्त 1 चमचा लागणार आहे. फक्त थोडंसं मी एक्स्ट्रा टाकलेलं आहे की म्हणजे दोघी साईडला आपले कटलेट कुरकुरीत व्हायला. आता काय करायचे, छोटे छोटेसे बॉल्स घ्यायचे, थोडेसे मोठ्या आकारात किंवा छोट्या आकारात तुम्हाला जसे आवडतील ना तुम्ही त्या पद्धतीने हे कटलेट बनवून घ्या आणि हलक्या हाताने हे तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. एवढ्या मुरमुऱ्यांपासून ना एक 7 ते 8 कटलेट छान पद्धतीने तयार होतात आणि हे जगातील एकदम सोपे कटलेट आहेत मुरमुऱ्यांचे, ना कुठली झंझट ना कुठलं टेन्शन. मग तुमच्या घरातसुद्धा असलेल्या चिवड्यापासून तुम्ही हा नाश्ता तर करायलाच हवा की नाही. मग कटलेट तळता येत ना तोपर्यंत मी काय केलं, थोडंसं लसूण आणि मिरची मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेतलं, यांना जाड मोठी भरड तयार करून घेऊ. तुम्हाला वाटलं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा जाड मोठं करून घेऊ शकता. तोपर्यंत नाही तर कटलेटसुद्धा एका साईडने छान कुरकुरीत झालेले होते. दोघी साईडने पलटून घ्यायचं आहे आणि छानसं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला लो टू मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता एक कटलेट मी तळून घेतलेलं आहे, त्यापैकी एवढं तेल इथं उरलेलं आहे. म्हणजे तुम्ही फक्त 1 चमचा तेल मला मोजून इथं लागलेलं होतं, 2 चमचे तेलसुद्धा लागलेलं नाही, फक्त थोडं एक्स्ट्रा मी ते टाकून ठेवलेलं होतं. आता मी काय केलं, परत त्याच कढाईमध्ये ना 1 चमचाभर तेल मी अजून टाकून घेतलेलं आहे. तेलला पूर्णपणे गरम होऊ द्यायचं आहे. थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं टाकले की त्यामध्ये आपण लसूण आणि मिरचीची जी जाड मोठी भरड तयार केली होती ना ती टाकून घ्यायची. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, कारण मिरची ना मी थोडी जास्त तिखटवाली टाकलेली होती. मिरची जर कच्ची राहिली तर भाजीसुद्धा तिखट होऊन जाते. ती छान फोडणी तयार झाली की इथं कापून घेतलेला शेपू होता ना मी तो स्वच्छ पाण्याने साफ करून घेतला, चाळणीमध्ये काढून घेतला. त्यानंतर हा शेपू आहे ना गॅस लो करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. शेपूला थोडंसं मऊसर होऊ द्यायचं. तेलामध्ये शेपू व्यवस्थित भाजला गेला की म्हणजे शेपूची चवसुद्धा छान लागते. नाहीतर लगेच पाणी याच्यामध्ये जर तुम्ही ओतलं तर त्याचा कच्चा कच्चा असा नंतर दाताखाली वास येतो. जास्ती लोक आहेत ना शेपूची कोरडीच भाजी खाता, पण तुम्ही पातळ भाजी एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि थंडीमध्ये तरी खाल्लीच गेली पाहिजे. खूप तोंडाला चवसुद्धा देते आणि भारी पण लागते. आता थोडीशी ना मी तर वाटीभर मटाची डाळ होती, त्याला मी अर्धा ते पाऊण तास पाण्यामध्ये भिजवायला ठेवलेलं होतं. तुम्ही त्याऐवजी ना मुंगाची डाळ पण टाकू शकतात.
नाहीतर मग आपण वरणची डाळ असते ना, तुरीची डाळ, थोडीशी अर्धवट शिजवून घ्यायची कुकरला लावून आणि मग ती या स्टेजला टाकून द्यायची. वरणाची डाळ टाकूनसुद्धा खूप छान लागते ही रस्सावाली शेपूची भाजी. तिघांपैकी ऑप्शनल आहे, तुम्ही काही पण टाकू शकता. आता कलरसाठी थोडीशी हळदी टाकून घेतलेली आहे. इथं मसाला टाकला नाही कारण मिरची टाकलेली होती जास्तीची. भाजीला थोडंसं घट्टसर बनवण्यासाठी मी ते दाण्याचं कूट घेतलेलं होतं आणि यामध्ये मी मोठे 3 चमचे तर दाण्याचं कूट ओतून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला मिक्सरला लावून याची घट्टसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. शेंगदाण्याच्या पेस्टमुळे भाजी ना खूप छान घट्टसर बनते आणि टेस्टी लागते. तोपर्यंत इथं शेपू आणि डाळसुद्धा छान मऊसटक झालेली होती आणि मटाची डाळ शिजायला अजिबात जास्ती वेळ लागत नाही, म्हणून तुम्हाला इन्स्टंट जर बनवायची असेल पटकन भाजी म्हणून तुम्ही ही डाळ तर नक्कीच टाका, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही शिजवायला. शेंगदाण्याची पेस्ट ओतून घ्यायची आहे, सर्व एकजीव करून घ्यायचं आणि लागेल तेवढं तुम्ही इथं पाणी टाकून घ्या. भाजी थोडीशी घट्टसर झाली की याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे टेस्टच्या अकॉर्डिंग, परत मिक्स करायचं आणि परत त्याला 2 ते 3 मिनटं याला लो टू मीडियम गॅसवरती उकळी करून घ्यायची आणि मग इथे गॅस बंद करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान आणि टेस्टी भाजी तयार झालेली आहे. गरम गरम चपातीबरोबर ही भाजी खूप भारी लागते आणि खास थंडीमध्ये तर ही भाजी खाल्लीच गेली पाहिजे, शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा ही अशी भाजी करायला हवी. आणि आपले मुरमुरा कटलेटसुद्धा बघा किती सुंदर बनलेले आहेत, खायला खूप भारी बनलेले आहेत. तुम्हाला कोणत्या चटणीची सुद्धा गरज नाही, तुम्ही असेच खाल्ले तरी चालणार आहेत. मधून एकदम मऊसर आणि वरून एकदम कुरकुरीत बनलेले आहेत. बघूनच किती छान दिसत आहे, तेवढेच टेस्टीला सुद्धा भारी आहेत. म्हणून चिवडा खाऊन जे कंटाळले आहेत ना, तर तुम्ही त्यांना एकदा हे आपल्या दिवाळी चिवड्याचे कटलेट नक्की एकदा खाऊ घाला. खूप सोप्या पद्धतीने बनतात, कोणीही बनवेल, इतके सोपे आहेत. चला आता इथं थोडा नाश्ता पण तयार आहे, मग भाजी पण तयार झालेली आहे. मी तर मस्त भाजी पोळी आणि कटलेट घेतलेले आहेत खायला. आता शेपूची भाजी न आवडणारे सुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवा. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे म्हणून नक्की सपोर्ट करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.